नमस्कार, Anjali Beauty Parlour क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला ज्या महिलां आयब्रोविषयी सांगणार आहे, तर ज्यांच्या आयब्रो करायच्या त्यांच्यासाठी पण महत्त्वाचं आहे, त्यांची कशी काळजी घेतली पाहिजे आणि जे तुम्ही दुसऱ्यांचा आयब्रो करता त्यावेळेस तुम्ही कोणती काळजी घेतली पाहिजे. तुमचा थ्रेड सारखं तुटतो, समोरच्या व्यक्तीला खूप इचिंग होतं, दुखतं, डोळे दुखतात. मग बरेच जण म्हणतात, अहो तुम्ही आयब्रो केल्यानंतर आमचे डोळे खूप दुखतात, आम्हाला त्रास होतो. त्याचबरोबर तुमचा थ्रेड सारखं तुटत असेल तर त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे त्याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण हे दोन थ्रेड आहेत, प्रत्येकांना माहीत आहे, हे दोन प्रकारचे थ्रेड आपण आयब्रो करण्यासाठी वापरतो. तर कधी कधी थ्रेड काय होतं, लवकर तुटला जातो. तर लवकर तुटला जातो त्यासाठी काय करायला पाहिजे, तर एक वाटी ठेवायची, त्या वाटीमध्ये असे पाणी, आता आपण पार्लरमध्ये गेलात किंवा तुम्ही घरी असाल, जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या महिला तुमच्याकडे आयब्रो करायला आली तर तो थ्रेड असा भिजवून घ्यायचा व्यवस्थित, असं त्यांना पावडर ते लावेपर्यंत 2 मिनिट असं आपलं भिजला पाहिजे. म्हणजे वरचा जो थ्रेड आहे जेवढा आपल्याला गरजेचा आहे तो भिजला जातो. त्या भिजल्यामुळे काय होतं तर तुमचा थ्रेड लगेच तुटला जात नाही. त्याचबरोबर ज्या महिलेचे आयब्रो करायचे आहेत तर त्यांना दुखत नाही. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं, तर असा थ्रेड आपल्याकडे नॅपकिन असतं, त्या नॅपकिननी असं पुसून घ्यायचं की जेणेकरून आपण तोंडामध्ये थ्रेड पकडतो त्यावेळेस आपल्याला सुद्धा हे वाटणार नाही. त्यासाठी तुम्ही जे पाणी घेता तर ज्या त्यावेळेस पाणी स्वच्छ असलं पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण थ्रेड करतो तर आपल्याला तोंडामध्ये आपण थ्रेड पकडतो तर आपल्याला सुद्धा घाण वाटत नाही. आणि थ्रेड ओला केल्यामुळे काय होतं, थ्रेड लगेच तुटत नाही. हे तुम्हाला सांगतेस, पहिली टिप ही आहे की तुमचा थ्रेड आयब्रो करताना तुटला जात नाही, लवकर मजबूत राहतो. आणि जर जास्तच कडक असेल तर लगेच तुम्हाला, तर ज्या आयब्रो करतात त्यांना माहीत आहे की थ्रेड लगेच तुटतो किंवा नवीन शिकता आहेत, प्रॅक्टिस करताय तुम्ही आणि तरी तुमचा थ्रेड सारखं तुटतो, तर त्यासाठी तुम्ही हा थ्रेड ओला करून घ्यायचा. दुसरं, ज्या दुसऱ्या तुम्ही आयब्रो करतात तर त्यावेळेस त्यांना खूप दुखतं, तर तुम्ही थ्रेड जर ओला करून घेतला तर त्यांना दुखणार नाही. आणि बारीक बारीक केस जे असतात तर ते आपल्या थ्रेडमध्ये पकडमध्ये येतात आणि जे आयब्रोचे आपल्या जे आयब्रो सोडून आपण जे कडेचे केस काढतो तर ते एकदम सहज आपल्या थ्रेडमध्ये अटकले जातात. तर त्यामुळे थ्रेड काय करायचा, ओला करून घ्यायचा. आणि त्याचबरोबर आणखीन एक तुम्हाला तिसरी टीप सांगते, ज्यावेळेस तुम्ही महिलांच्या आयब्रो करता तर त्यांना आयब्रो कशा पकडायला सांगतात तर ते महत्त्वाची काळजी घ्या, जेणेकरून हे आपले जे 3 बोटं असतात किंवा 4 बोटं असतात तर ज्यांचे आयब्रो करायचे तर त्यांना सांगायचं की हे जे तुमचे ही आयब्रो आहे आता हे आपल्या आयब्रो असतात तर त्याच्यावरती आपले हे असे बोट आले पाहिजेत याची काळजी घ्यायची की असे बोट येऊ द्यायचे आणि पूर्ण डोळे असे आत खालच्या साईडचे जे असतात तर ते आतमध्ये दबू द्यायचे नाहीत. फक्त त्यांना फक्त म्हणायचं वरची स्किन फक्त तुम्ही अशी टाईट पकडा, वरून बोटांनी वरती बरोबर आपले असे आयब्रो आले पाहिजे. तर तुम्हाला सांगते हे असे आपलं बोट आलं पाहिजे आणि हे आणि जो हा आपला अँगल असतो त्या अँगलवरतीच आपले हे बोट आले पाहिजे ते समोरच्या महिलेचे, त्यांना सांगायचं असे पकडायला टाईट वरच्या साईडला खेचा म्हणायचं, डोळ्यांच्या आतल्या साईडला तुम्ही दाबू नका. जर त्याप्रमाणे जर समोरच्या व्यक्तीने तसे महिलेने पकडले तर त्यांना खूप डोळे दुखतात, त्याचबरोबर त्यांचे डोळे खूप खोल असतील तर तरी त्यांना त्रास होतो. तर अशा पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे. आणि ज्या वेळेस हे एवढं करूनसुद्धा जर त्या महिलांचे डोळे दुखत असतील तर त्यांची स्किन खूप ड्राय झालेली असेल अशा वेळेससुद्धा डोळे आयब्रो करताना आयब्रोचा भाग आणि डोळेसुद्धा खूप दुखतात. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, जर तुमची बरीच प्रॅक्टिस झालेली असेल, थ्रेडची तुमची पकड मजबूत असेल, तुम्ही लूज सोडत नसाल तर तुम्ही आयब्रोला त्यांनी जर मॉइश्चरायझर लावत असतील तर त्यांना मॉइश्चरायझर लावून घरून तुमचे रेग्युलर कस्टमर असेल तर त्यांना म्हणायचं की तुम्ही येताना क्रीम 1 तास पहिले तुम्ही जी चेहऱ्याला क्रीम लावता ती लावून आयब्रोलासुद्धा या, म्हणजे तुम्हाला दुखणार नाहीत. किंवा तुमच्याजवळ जर मॉइश्चरायझर असेल जे तुम्ही रेग्युलर तुमच्या पार्लरमध्ये ठेवलेलं असेल तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकतात. त्यांना दुसऱ्यांच्या आयब्रो करेपर्यंत त्यांना म्हणायचं तुम्ही थोडंसं हे क्रीम, ज्यावेळेस आपण आयब्रो केल्यानंतर प्रत्येकांना मसाज देतो तर तो मसाज आयब्रोला जो देतो ती जी क्रीम वापरतो मॉइश्चरायझर क्रीम असेल तुम्ही कोणती वापरत असाल त्यानुसार तुम्ही ते तुमच्या पार्लरमधली क्रीम त्यांना द्या आणि थोडं 2 मिनटं त्यांनी बसले तरी त्यांना दुखणार नाही. आणि थ्रेड ओला केल्यामुळे तुम्ही म्हणसाल ताई क्रीम लावल्यानंतर आयब्रोचे केस तुटले जातील, व्यवस्थित नीट येणार नाही. जर तुमची पकड, जर तुम्ही थ्रेड जर टाईट पकडत असाल तर तुम्हाला सांगते, जो आपण नेहमी पकडतो, आता हे आपण दोरा पकडतो तर तुमचा हा दोरा असं टाईट असला पाहिजे. तुम्ही जर लूज सोडलं तर तुमची आयब्रो व्यवस्थित होणार नाही, हे लक्षात घ्या. जेवढी तुमची पकड व्यवस्थित, अंतर व्यवस्थित असलं पाहिजे आयब्रो आणि तुमच्या चेहऱ्यामध्ये जे आपण थ्रेड पकडतो तर ते अंतर व्यवस्थित ठेवा, त्याचं अंतर जास्त ठेवू नका. महिला इथं असेल आणि तुम्ही असा जर मान केली तर मग तुम्हाला आयब्रो करताना तुम्हाला त्रास होईल, व्यवस्थित आयब्रो होणार नाही आहे.
तर तुम्ही जर नवीन शिकत असाल तर ही तुम्हाला सर्वांना सांगते, ज्यांना येतात त्यांच्यासाठी नाही. तुम्ही म्हणसाल ह्याच्यात काही वेगळं आहे, तर ज्या महिला नवीन आयब्रो करायला शिकता आहेत, नवीन पार्लर शिकतायत, तर त्यांच्यासाठी हा फार महत्त्वाचा आहे. परत तुम्हाला सांगते, अशा बऱ्याच टिप्स असतात तर ते आपल्याला अनुभवानी होतात. अनुभव जेवढा तुम्हाला जास्त असेल, तुम्ही वेगवेगळे आयब्रो करत असाल तर कोणाची आयब्रोचे केस पातळ असतात, दाट असतात, तर त्यानुसार आपल्याला कधीकधी आयब्रो करताना ज्यांचे जाड असतात तर आपल्याला थोडासा हे करावं लागतं, ओढताना जरा थोडंसं प्रेशरने ओढावं लागतं, समोरच्याला पण दुखतं. पण त्यांच्या जर आयब्रो जाड असतील तर तुम्ही त्यांना हे सांगू शकता, जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, थ्रेड ओला करायचा, आयब्रोला थोडी क्रीम लावायची, पकड कशी, डोळ्या वरच्या बाजूनी कसं पकडलं पाहिजे, डोळे कसे, डोळ्यांच्या खाली खाली कसं पकडलं पाहिजे, हे जर तुम्ही त्यांच्याकडून करून घेतलं किंवा तुम्ही नेहमी प्रत्येक महिलेला हे तुम्ही काळजी घेतली तर तुम्हाला आयब्रो करताना त्रास होणार नाही आणि तुमचं पण नाव खराब होणार, अरे ह्यांनी आयब्रो केल्यानंतर खूप दुखतं. तर दुखण्याचं कारण हे आहे की समोरच्यानी जसं तुम्ही करण्याची आपण काळजी घेतो. आता आपण पार्लर शिकतोय, आयब्रो करायला शिकलेलं आहे, आयब्रो आपल्याला चांगल्या येत आहेत, पण तरी पण कोणाकोणाला असे प्रत्येक महिलाच म्हणतात असं नाही की यांनी आयब्रो केल्यानंतर दुखतात, तर काही ठराविक असतात. तर मग त्यांनी कसे पकडतात, मग त्यांचे डोळे खोल गेलेले असतील किंवा त्यांची स्किन ड्राय पडलेली असेल किंवा त्यांचे केस दाट असतील. आणि असं पण नाही आहे ज्यांचे केस दाट आहेत आयब्रोचे त्यांनाच दुखतं असं नाही, तर ज्यांचे विरळ असतात त्यांनासुद्धा त्रास होतो. तर त्यांचं कारण की स्किन व्यवस्थित त्यांनी असं पकडत नाही आहेत आयब्रो करताना, वरचा भाग करताना खालचा भाग आयब्रो करताना व्यवस्थित पकडले पाहिजे, याच्याकडे सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे की एवढंच नाही की आपल्याला आयब्रोचा शेप व्यवस्थित द्यायचा आहे, आयब्रोच्या शेपबरोबर त्याचबरोबर आपल्याला हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे की त्यांनी आपल्या आयब्रो कशा पकडलेल्या आहेत. तर हे अशा पद्धतीने तुम्ही बारीक बारीक टिप्स लक्षात ठेवा, आयब्रो करताना काळजी घ्या, तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. आणि तरी तुम्हाला आणखीन काही आयब्रोविषयी अडचण आलीच तर तुम्ही मला नक्की विचारू शकतात कमेंट करून. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर जे कोणी नवीन आहेत त्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा. अशाच मी टिप्स तुम्हाला छोट्या छोट्या प्रत्येक विषयावरती दिल्या जातील. तर त्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.